तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपण आलोय डोंगरामध्ये, दिसत असेल मागे डोंगर सगळा. तर का आलोय, एकमेव कारण आहे, या दिवाळीत आपण किल्ला बनवतो, किल्ला, छोटा किल्ला. तर त्यासाठी आम्ही गोण्या वगैरे घेऊन माती आणायला चाललोय. हे बघा, आता हे दोन दिसत असेल वरतीच, तिथं ती गोणी फेकली, ते बघा चाललेत कसे. तर आपण पण त्यांच्या मागून जाऊया पटाफट. ए पडलो असतो. आणि एवढे आपण उंचावर आलोय, तर मेहनत तर लागतेच किल्ले बनवायला, तेव्हा पण लागली आणि आता पण. हे बघा इथे साईडवर रे, एक बच्ची के दिल में. हे बघा इथे माती खोदतं काम चालू आहे आमचं.
खोतू
हा सार्थक इंट्रक्शन देतोय. हे काय दम लागलाय का नाही?
नाही, आम्हाला नाही दम लागेल, एवढ्याशात कुठं दम लागतं.
नाही लागला? हे चल लवकर खोद, चल लवकर खोद, किल्ला फटाफट बनवायचा, आपल्याकडे दिवस कमी आहेत भरपूर. तर आम्ही तिघा जणांनी ठरवलंय रायगड किल्ला बनवायचा. तर बघूया आता पुढे, तर बघूया आता पुढे कसा बनतो आपला किल्ला हळूहळू हळूहळू. आता सध्या ही माती खोदतो आणि भरून टाकतो लगेच पिशवीमध्ये. बघा पिशवा पडल्यात मागे, ही थोडीफार भरले, तर घेऊन जाताना वाट लागणार ह्याची. तर हे बघा असा निसर्ग किती मस्त वाटतोय. हे बघा इथे सनसेट झाला आता जस्ट. आणि हे आपले भावंड दोन चिल्लर पंटर. चला चला उतरवा, दम लागला की सांगा मला, मी घेतो. म्हणजे कसे हलके आहे का?
हाय तीस किलो.
मशक्कत करताना थोडीशी मातीची. शाबाश शाबाश.
तर मित्रांनो दिसत असेल आम्ही किल्ला बनवायला सुरुवात केली आता. आज पहिला दिवस आहे आणि कुत्री भुकतात आमच्याकडं, च्या आईला कुत्र्यांच्या. हा बघा आमचा हा टकमक टोकाची सुरुवात आहे. त्यानंतर आता पूर्ण झाल्यावर बघूयात कसं दिसेल. आता तरी तुम्हाला दिसत असेल हे सगळं असं छोटं छोटंसं बांधून घेतलेलं आहे.
तर मित्रांनो हा बघा, आता फायनली हा सगळा गड आता पेंट केला आहे, म्हणजे कातळ पेंट केलं इथे ब्लॅकमध्ये आणि थोडं चॉकलेटी पेंट केलं आहे मातीसाठी. आणि ह्याच्यावर आता झाडं दाखवण्यासाठी उद्या हिरवा कलर मारू. तर हा बघा, हा असं काहीसा फायनल लुक आला आहे सगळं झाल्याच्या नंतर. इथे वरती चॉकलेटी कलर मारला आहे, हे इथे टाक्यांना असा ब्लू कलर मारला आहे, एकदम मस्तपैकी असं आता वाटतंय. आता उद्या इथे हा जो गेट दिसतोय तर तिथे उद्या व्हाईट व्हाईट जे असतं ना भिंती दाखवू आणि त्यानंतर मग फायनल लुक आपण बघायलाच पुढे.
तर मित्रांनो, आता दोन वाजून चौतीस मिनटं झालेत रात्रीचे आणि आज आहे पाचवा की सहावा दिवस आहे बहुतेक आज. तर आज हे तटबंदीचं नक्षीकाम केलं आणि हे जे गवत दिसतंय ते सगळं लावून घेतलं. हे बघा, हे आपलं ग्रीन वॉटर कलर वापरला आपण, पूर्ण खाली झाली आहे. आणि जो काय टेडीमध्ये कापूस असतो तर बघा, त्याला थोडं भिजून घ्यायचं आणि मग अशा प्रकारे सगळं लावून घेतलं. हे बघा, हे असं काही तटबंदीचं काम आणि बहुतेक ठिकाणी गवत लावून घेतलं आहे. हे बघा, आता आता तरी रात्र आहे, कारण की कामावरून आतल्या आल्यावर आपल्याला रात्रीचा वेळ भेटतो, तर आपण रात्रीचं थोडं गडाचं काम करतो. तर उद्या सकाळी एकदा दाखवेन मी व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओमध्ये बनून राहा शेवटपर्यंत आणि व्हिडिओ व्हिडिओ कशी वाटते ते नक्की सांगा. सोबतच गड कसा दिसतोय आपला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा मित्रांनो, काल मी हे गवत लावून घेतलेलं आणि बाकीचा जो कलर होता ना तो जरा नीट नव्हतं वाटत, तर ब्लॅकवर आम्ही हा चॉकलेटी कलर मारला आणि व्हाईट मिक्स केला त्यामध्ये. तर आता जरा माती वाटते ती एकदम परफेक्टवाली. आधीचा कलर तुम्हाला दाखवतो, हा बघा आधीचा कलर कसा एकदम वेगळाच दिसतोय, एकदम माती नाही वाटत ती. हे बघा फरक दिसत असेल तुम्हाला इथे. आणि सर्दी झाली त्यामुळं काय, हे बघा वरून बघा कसा दिसतोय किल्ला, एकदम रावसवाला. आणि ही वाट आहे इकडे, आम्हाला ही वाट म्हणजे इकडून चित्त दरवाजा दाखवायचा होता पण ते काय जमलं नाही. आणि हा नाणे दरवाजा आहे, त्या नाणे दरवाजापासून इथून वाट दाखवू. तर ही अशी वाट गेली इकडून इकडून अशी, इथे काय दाखवलं नाही आहे, ते दाखवू पाहिजे आम्ही. आणि इथे हा मेन दरवाजा लागतो, इथून परत वरती गेल्यावर तुम्हाला दिसत असेल की आपलं हे टकमक टोक आहे, लांबून दाखवतो. टकमक टोक एकदम प्रॉपर वाटतंय. आणि आता किल्ला आपला आकार घेतोय, हे बघा वरून बघा कसा मस्त वाटतोय. आणि सोबतच तुम्हाला आता दाखवतो हे देवीचं मंदिर आहे, जे आपण एंट्री वरती केल्यावर शिरकाई देवीचं मंदिर आहे. इकडे आपला हत्ती तलाव, त्याच्यावरती आता नाव नाही आठवत आहे मला, तर तिथे पण एक हे आहे कुंड आहे, तलाव आहे, त्याच्यावरती हा सगळं इथे सभा भरायची, महाराजांचं सिंहासन वगैरे होतं तिथे. आणि हा नगारखाना, तिथून खाली आलात की होळीचा माळ आहे, म्हणजे आम्ही होळीचा माळ इथं बनवणार आहे असा. आणि तिथून पुढं आलं की बाजारपेठ, तिथून पुढं गेलो की महादेवाचं मंदिर आहे, जगदीश्वराचं मंदिर म्हणजे माहितीच असेल तुम्हाला. तर इकडचा पण लुक दाखवतो, हा असा काहीसा बाजूचा लुक आलाय आपलं. हे निघालं नाही ना रे, नाही. तर बघा असा काहीसा आपला रायगड दिसतोय. आणि ही सगळी जेवढं काय आहे ते काढणार आता मस्तपैकी. इथे अजून थोडंसं किनारी बाकी आहे. हे बघा अजून एक गोष्ट दाखवतो, या अशा टूथपिक्स आणल्या होत्या, या अशा ज्या की भेटतात पंचवीस रुपयाला पॅकेटच भेटतं पूर्ण. त्या टूथपिक्सपासून आपण स्वराज्याचा भगवा बनवून घेतला आहे मस्त की बघा, एकदम सुंदर असा. तर हे असं किल्ल्यावर लागेल, किती सुंदर दिसेल. आणि हे जे काय असे पॉईंट आहेत, टकमक टोक वगैरे, हिरकणी बुरुज, तर हे असं सगळं बनवून घेतलं आहे. हे सर्व लागणार किल्ल्यावर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तर मित्रांनो फायनली आपला रायगड बनून तयार आहे, दिसत असेल एकदम. आता रात्रीचे दीड वाजले आणि टोटल सात दिवसानंतर आपलं हे सर्व मेहनत करून आपला किल्ला दिसत असेल. दुर्गज दुर्गराज रायगड थोडा फंबल होत आहे <laughs> पण जी काय खुशी होते ना, ते बघा टकमक टोक मस्त एकदम. झेंडे बिंडे लावलेत आपल्या स्वराज्याचे भगवे झेंडे, मावळे लावलेत, किती सुंदर दिसतंय मस्तपैकी. हे आपल्या देवाचं मंदिर, जसं की आधी सांगितल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये. कसं वाटतं आता कमेंटमध्ये नक्की सांगा.